देवळी जिल्हा वर्धा इथली यात्रा सुरू झालेली आहे. काल मिरनाथ महाराजांची दहीहंडी झाली. हे मंदिर आहे मिरनाथ, संत मिरनाथ महाराजांचं. आणि आता आजपासून ही यात्रा सुरू झालेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, हा घोडा आहे आणि या घोड्यावर आता ही माझी मैत्रीण बसणार आहे.
आम्ही दोघी पण बसलो.
दोघी पण बसणार आहोत. बघूया.
घोडा लिहिलाय खरंच याच्यावर.
घोडा लिहिलाय. अरे हो, इथे घोडा पण लिहिलेला आहे. लोकांना आजकाल पोरांना समजत नाही, त्यांनी बघितलेला नसतो, म्हणून इथे घोडा लिहिलेला आहे. हा काय मग वाघ आहे का?
अरे हे आहेत.
हा काय आहे?
लेपर्ड.
लेपर्ड. अरे हो, हा हे बिबट्या आहे. दिस इज बिबट्या.
बकरी असेल.
हा लाल घोडा. इथे पण घोडा लिहिलाय. इथे पाहायला आलेला आहे. आता काय काय आले ते बघूया. आमच्या गावची सगळ्यात स्पेशालिटी विदर्भाची म्हणजे खरमुरे. या खरमुऱ्याची साईज छोटी आहे. हे खरमुऱ्यासोबत मिरची नाही का मावशी?
आहे ना, आहे ना, आहे.
आहे ना. कहा से आप?
देवडी.
देवळीतच आहात ना? हा, मराठी बोला मग. असे गरम गरम खरमुरे काढले काढले जातात आणि ही आमच्याकडे खूप जास्त खपतात. हा एक खूप चांगला रोजगाराचा हे आहे आमच्याकडे.
कशाबद्दल आहे ते?
आज आपल्या गावाला फेमस करायचं यात्रेला. हे आमच्या आजीबाई कोण आहे माहीत नाही, हे आमचे पोरं कोण आहे माहीत नाही, कोणाचे माहीत नाही. <laughs> पहिलं तसं आपण फिरूया विद्या.
येस.
आधीच्या काळामध्ये यात्रेचं खूप जास्त महत्त्व होतं, कारण तेव्हा गावामध्ये काही फार राहायचं नाही. यात्रेमुळं जरा लोक यायची, बाहेरच्या गोष्टी मिळायच्या. आजकाल फार असं वाटत नाही, पण आता अलीकडे अजून मोबाईलच्या दुनियेमध्ये आज हे पुन्हा सगळं वाढलेलं आहे. तुम्ही जर बघाल तर हे सगळं जुन्या सगळ्या गोष्टी इथे मिळतात, कारागीर येतात. या व्लॉगसाठी आम्ही जरा अजून संध्याकाळीच आलेलो आहोत. खूप रात्र झाल्यानंतर सगळं चांगलं दिसत नाही. आधीच्या काळामध्ये गाव देश परदेशचे सगळे कारागीर एकत्र यायचे, सगळे सामान मिळायचं, त्यामुळे यात्रेचं फार महत्त्व होतं. आज मोबाईलच्या दुनियेत पुन्हा आपल्याला असं वाटतं की आपण जुन्या गोष्टींकडे चाललोय. जसं की तुम्ही बघू शकता, हे छोटे पाट आहेत, हे चौरंग पाट आता नवीन पद्धतीचे आलेले आहेत.
नो.
छोटे चौरंग पाट नाही देवाचे, हां, हे आले छोटे.
हा हा, हे बघ, हे बघ.
हे जे हँडमेड आहे सगळ्या गोष्टी, याचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्यामुळे कारागिरांसाठी सुद्धा छान आहे. आधी असं वाटायचं मधल्या काही काळामध्ये की यात्रा आजकाल भरत नाही, पण आता हळूहळू रंगत चाललेली आहे. जसं तुम्ही बघू शकता, आमच्या विदर्भामध्ये दुसरी महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे आमचा कच्चा चिवडा. तर ह्या मावशी मुरमुरे, ते हे काय मावशी, हे शेंगदाणे पेस्ट, ही मिरची.
हे शेंगदाणे, हे पेस्ट याचावाला मिरची.
ज्या लोकांना कोल्हापूर झणझणीत वाटतं त्यांनी विदर्भाचा ठेचा आणि मिरची खाऊन बघावी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आमच्याकडे काय पद्धतीचा कच्चा चिवडा असतो. आमच्या विदर्भामध्ये कच्चा चिवडा हे आमच्या यात्रेची सगळ्यात मोठी खासियत आहे.
जसं की तुम्ही बघू शकता, आज यात्रेचा पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे बरीच दुकानं बंद आहे. आता हळूहळू यात्रा भरत राहील. 15 दिवस चालते, संक्रांतीच्या आधी यात्रा संपते. आता इथे काही दुकानं सुरू झालेली आहे. आता ही भांड्यांची दुकानं इथे आलेली आहे. आम्ही लाडी लप्पा शोधतोय. आमच्या बालपणी होता, फुग्यामध्ये पाणी भरून असायचं खेळणे. विद्या, मला खेळणे घेऊन पाहिजे. हे हे घेऊया, हे घेऊया, हे घेऊया.
काही प्रॉब्लेम नाही.
कप. लहानपणी आपण खेळायचो ना.
मोठे होणार हे खेळणे.
हा.
मोठे होणार म्हटलं तुमच्यासाठी.
मोठे होणार. हो, खरंच आहे. आम्ही लहानपणी हेच खेळायचो. हा.
कितीला आहे दादा?
किती रुपयाला हे?
हे?
हा, लहानपणी हा सेट मी त्यावेळेस मला इथं मिळाला नव्हता, तर मी मुंबईवरून माझ्या आत्याने आणला होता.
आणि मी रडून रडून मागितलं होतं घे.
Yes, I used to feel so rich ज्यावेळेस मला हे असा सेट मिळायचा. ही किसनी ना, किसनी, ही किसनी, कोपर नाही, सॉरी, ही ती खणाची प्लेट.
येस. ही
भांडे देतो.
त्यानंतर हा गॅस, कोळपाट, बेलणं, फ्रीज.
गॅस, फ्रीज.
हा फ्रीज आहे. अच्छा, फ्रीज त्यावेळेस आपल्या भांड्यामध्ये नव्हता हा.
यप.
हा, आणि हा सगळा आपला स्टँडर्ड सेट, ह्या सगळ्या बाहुल्या आणि हे काय?
हे डॉक्टर किट.
अच्छा, हे सगळं, हा बांगड्या.
खरंच घेणार आहेस का?
नाही ग. <laughs>
काय म्हणता?
हे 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 आपण लहान असताना आम्ही जे खेळत होतो तो हा होता नोकियाचा सेट जो होता पाण्याचा.
काय घुम ना.
हे दाबलं की याचं बघा, हे यामध्ये टाकायचं लागत, ह्या दोन काड्यांमध्ये हे टाकावं लागायचं.
यामध्ये हे हे टाकायचं. राईट राईट राईट.
आणि हे मी कधी जिंकलेली नाही आहे. शाळेमध्ये मुली आणायच्या तेव्हा शिक्षक लोक ओरडायचे सुद्धा. नोकिया होता हा, नोकाटा आहे. <laughs> तर कोणत्या वर्गात जातोस तू? कुठला आहेस? इथलाच आहेस. मग आता यात्राला तर कसं वाटतंय तुला? इथे येऊन कसं वाटतं बसायला? कसंच नाही वाटत?
टीव्ही ते दाखवत आहे.
<laughs> कोणत्या वर्गात आहेस तू?
मॅडम, तुम्ही Namrata Falke ना?
हो.
नवी.
मला ओळखलं का?
नववीत आहे. नाही.
कांबडी सुमित, किरणचा क्लासमेट आहे.
किरणचा?
हा, आणि अर्पिता कांबडी जी होती ना, ती तुझी क्लासमेट होती.
अच्छा. हां हां माझी क्लासमेट होती.
अच्छा.
मला माझ्या सगळ्या क्लासमेटला शोधायचं आहे आता. यात्रेमध्ये या सगळ्या मुली भेटतील, कारण सगळ्या जणी ज्या सासूरवाशिनी होतात त्या यात्रेच्या निमित्त.
औरंगाबाद मग ते आकाशवाणी झालं का तुमचं?
हां, मी आता नागपुरात आहे.
अच्छा.
नागपूर आकाशवाणीला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
हो, thank you. तर माहेरवाशिनी, सासूरवाशिनी माहेरा येतात यात्रेच्या निमित्ताने. हे बैल आज पण मला माहिती आहे सगळीकडे मिळतात आता आजकाल. हे शहरामध्ये पण मिळतात. आजोबा, कुठून आले तुम्ही? कुठले आहात तुम्ही? इथे देवळीचेच आहात.
देवळीचीच आहेत.
बर. हे बघा, अजूनपर्यंत हे उघडायचं आहे. अजून यात्रा खूप मोठी आहे, आपण फक्त एक सिंगल लाईनच बघितलेली आहे अजून. हे बघा, इथे सेल लागलेला आहे 5-5 रुपयेवाला.
ठीक आहे ना, सेंड करतो.
ह्या सगळ्या गोष्टी एकसाथ मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टिकल्या इथे चांगल्या. तेव्हा टिकल्या पण छान आहे बघ. ह्या आमच्या लहानपणची आठवण आहे ह्या टिकल्या म्हणजे.
हे बघ.
हो, ह्या पण लहानपणी असायच्या आपल्या.
हो, पण छान आहे.
मला टिकले घेऊन दे या.
घेऊन देते.
हो, किती रुपयाला आहे?
किती रुपयाला आहे? 5 रुपयाला.
काका, फक्त काळ्या नाही आहे का फक्त याच्यामध्ये? हो, हा ब्राऊन दे, ब्राऊन ब्राऊन पाहिजे.
तू ब्राऊन घालते का?
हा, मला ब्राऊन किंवा ब्लॅक. तर ह्या ब्राऊन आहेत. 5 रुपयाची डब्बी आहे ही. जास्त मोठी झाली का?
अजून काही घेते?
नाही झाली. दे मला हे.
अजून काही घेते?
<clears throat>
पण सुटे तुमच्याकडे ऑनलाईन? मग कसं होणार?
मग ठीक आहे, आपण येऊ, परत येऊ.
ठीक आहे, मग परत येऊ आम्ही, कारण आमच्याजवळ पण 100ची पण सुटी नाहीत का गं?
कानातले बघ किती छान आहे. 5 रुपयाचा सेल लावलाय त्यांनी. 5 रुपये सगळं, 100 रुपये सगळं दुकान उचलून येत आहे. <laughs> हे बघा, ही आमच्या देवळीची यात्रा आहे. जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत राहील कदाचित. तुम्ही येऊ शकता. आमचं खासदाराचं गाव होतं, आमदाराचं गाव आहे. You can come. ही दुसरी लाईन आहे यात्रेची. आता आपण ह्या रोडने जाणार आहोत. बांगड्या. हे विद्या बघ.
पिहू को बडा होगा ये ना मम्मी.
Life is a celebration and fair is where we celebrate our life. This is something that rainbow you can see here. It's full of life and joy. <clears throat>
अभयचा मित्रच होता म्हणते तो लेने वाला इले.
व्हिडिओ बनवत होती.
तुम्ही यात्रेत कशासाठी आले तुम्ही?
आम्ही आलो ना पाहासाठी.
काय पाहायसाठी आले? यात्रेत काय पाहताय? यात्रा फक्त बघणं हा सुद्धा एक अनुभव देणारा, एक उत्तम अनुभव देणारा एक अनुभव असतो, एक आनंद देणारा अनुभव असतो यात्रा बघणं. आम्ही सुद्धा खूप दिवसानंतर आलेलो आहे. ही माझी मैत्रीण आहे. हिच्यापासून दुर्दैवाने लहानपणापासून मी हिच्यासोबतच यात्रा बघतीये. <laughs> 35 वर्षानंतर हिच्यासोबतच बघावी लागतीये. <laughs>
अरे नसीब.
नसीब अपना अपना. काय आलेलं इथं? खेळभांडी. छोट्या मुलांची खेळणे खूप जास्त मिळतात यात्रांमध्ये. हे बघ.
ए नवा किचन घेऊन दे का तुला चांगलं?
नाही, I don't want kitchen. I have so many kitchen. किती अमेझिंग आहे पण हा. छान आलं.
हो, छान आहे.
हे बघ, हे बघ.
पुढे.
हे बघ, हे बघ, हे हे हे.
हा, अरे पण हे निघून जातात.
बाहुल्यांची किचन. हे पूर्ण किचन स्टोर आहे. दादा, कुठून आले तुम्ही लोक? कुठून आलेलात? इथलेच आहात?
हे किचन कितीचं? हे द्या बरं.
लोक देवळी मोठं गाव आहे, तिथले दुकानं उचलून इथे येतात, कारण यात्रेमध्ये पंचक्रोशीमध्ये जेवढी नाही नाही पंचक्रोशीत जेवढी गावं आहेत त्या गावातले सगळे लोक यात्रेमध्ये खरेदी करायसाठी येतात.
ए नवा, घेऊन देऊ का तुला किचन?
बाहेरगाववरून पाहुणे येतात. त्यामुळे इथे बऱ्यापैकी खपत होत असते.
असं जमलं जमलं.
काय पाहिलं तू यात्रेत? काय पाहिलं?
मी ना का पाहिलं, जमीन दिसू राहिली मले.
मग कशासाठी आला तू तिथं? घरी आणि घरी का नाही पाहिली?
नाही, घरी चांगली नाही.
अच्छा.
यायला ती विचारा.
हां.
नाही, मी घेतले दोन्ही.
दोन्ही घेतले? कोण दाखव. ए नाईस.
ते बघायचा आवाज.
आणि हे दाखव.
It's Ganpati.
O nice nice nice, मस्त हं. आणि हे बघ, हे खूप आवडले मला. हे बघ, हे पण छान आहे. ॲपल मस्तच आहे हे. चलो, त्याने तुला चिल्लर दिले का पैसे? आहे त्यांच्याजवळ?
हो, आपण हे टिकली घ्यायची आहे?
टिकले घ्यायचे. हो, जाऊ ना सेल, 5 रुपयाकडे सेल जाऊ का? सगळ्यात मजेचा पार्ट असतो पाळणे, चिवडा, कच्चा चिवडा, फिंगर आणि आता इथे वडापाव.
कच्चा चिवडा, फिंगर.
वडापाव आपल्याकडे आता सुरू झाला. विदर्भामधला वडापाव ही काही आमची ओळख नाही आहे.
हे इथे.
आणि थिएटर येतं. थिएटर हे सेल आहे, 10 रुपयाचा सेल लागलेला आहे इथे. 10 रुपये सेलमध्ये काय काय मिळतं हे बघा. छोट्या छोट्या बॅग, सेइंग हॅलो. इथे 50 रुपये, 40 रुपये, 30 रुपयाचा सेल आहे. तसं यात्रेमध्ये चैतन्य सळसळतं, चैतन्य असतं यात्रेत. आणि इथे आहे, हा आहे सगळा खाण्याचा आहे.
इथेच आपण चिवडा.
यात्रेमध्ये सगळ्यात जास्त मजा असते एकतर झुल्याची, पाळण्यांची आणि दुसरी मजा असते ती खाण्याची. हे सगळे you can see from where the food has been made to the worship utensils and everything. डबे छान येते. दादा, स्टीलचा डबा किती रुपयाला आहे? दादा, स्टीलचा डबा कितीला आहे? 20 रुपयाचा? 20 रुपये? हा डब्बा 20 रुपयाचा आहे?
हा.
बघ, ओपन करू दे.
नाही, चांगला नाही आहे.
हे चांगला आहे, चांगला आहे.
हे बघ.
20 रुपये छान आहे. दाखव. अरे यार.
अरे, हे ऑर्डर लवकर.
नाही नाही, पण चांगलं आहे. अरे, हे आपण डीमार्टमध्ये 50-50 रुपयाला घेतो आणि हुरळून जातो. 20 रुपयाच्या मध्ये मिळतोय ते, 100 रुपयाला डब्बा मिळतात ते. हे लोकल कारागीर आहेत, आरामात विकतात ते, आरामात विकतात हो.